अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या सुजय विखेंना आता आमदारकीचे वेध लागलेले आहेत. राहुरी आणि संगमनेर विधानसभेसाठी विखे इच्छुक आहेत आणि त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील राजकारण तापण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघात यंदा चुरशीची लढत झाली. पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी सुजय विखेंचा लोकसभा निवडणुकीत पराभव केला. त्यामुळे दुसऱ्यांदा खासदार होण्याचं सुजय विखेंचं स्वप्न धुळीस मिळालं. पण लोकसभेतील पराभवाला दोन महिनेही उलटले नाहीत तोच सुजय विखेंनी विधानसभेकरता सूतोवाच केलंय.
तर दोन्हीकडे करून ठेवतो. दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली, जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे, तसं समजा आता राहुरीमध्ये कर्डिले साहेब आमचे तिथं आहेत, पण तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असतो. मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे कुठं मतदारसंघाची जर समजा असा वाद झाला किंवा सत्यजित कदम कर्डिले साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे. असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल की मला कोण उभं राहील, तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे, तर मी ते केलं.
सुजय विखेंची नजर राहुरी आणि संगमनेर या दोन विधानसभा मतदारसंघांवर आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांचं राजकीय वर्चस्व आहे, तर विखे थोरातांमधील राजकीय वैर जिल्ह्याला परिचित आहे. इकडे राहुरी विधानसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राजक्त तनपुरे हे आमदार आहेत. विखे तनपुरे राजकीय संघर्षही काही नवा नाही.
मला त्या संदर्भामध्ये त्यांनी इच्छा व्यक्त केली की नाही हेच माहीत नाही अजून, त्यामुळे मी माहिती घेऊनच बोलेल त्याविषयी.
भाजपनं सुजय विखेंना संगमनेर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिल्यास निवडणुकीत मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. कारण विखे थोरातांमध्ये राजकीय संघर्ष असला तरी त्यांनी आजवर एकमेकांविरोधात निवडणूक लढणं टाळलेलं आहे. पण आता सुजय विखेंनी संगमनेर विधानसभेतून निवडणूक लढण्याचे संकेत दिले. खरं तर राहुरी विधानसभा मतदारसंघ हा तनपुरेंचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. पण या मतदारसंघाच्या पुनर्रचनेमुळे विधानसभेचं राजकीय समीकरणही बदललं. अहमदनगरच्या शिवाजीराव कर्डिलेंनी तीन टर्म राहुरी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. पण गेल्या विधानसभा निवडणुकीत प्राजक्त तनपुरेंनी कर्डिलेंना पराभूत करत पुन्हा एकदा आपला पारंपरिक मतदारसंघ खेचून आणला. राहुरी विधानसभा मतदारसंघात विखेंनी कारखान्याच्या माध्यमातून शिरकाव करण्याचा प्रयत्न केला होता. काही प्रमाणात त्यांना त्यामध्ये यशही आलं होतं. आता विधानसभेच्या दृष्टीनं सुजय विखेंनी राहुरीचा पर्याय डोळ्यासमोर ठेवलाय.
त्यांनी तिघांनी बसून ठरावं कोणाला लढायचंय. मी मात्र माझ्या केलेल्या कामावरती आणि इथल्या आमच्या जनतेच्या प्रेमाच्या बळावरती मी निवडणूक लढवण्यास सज्ज आहे. समोर आता कोणाचा याचं मी सांगू शकत नाही, म्हणजे त्यांचा निर्णय तो त्यांनी घ्यावा. कोणी आलं तर शेवटी मी निवडणूक लढणार आहे. इथल्या राहुरी शहर असेल, राहुरी तालुका, नगर, पाथर्डी इथल्या सर्व सर्वसामान्य जनतेच्या प्रेमाच्या जोरावरती मला खात्री आहे की मी निवडून येणार आहे.
अहमदनगर जिल्ह्यावर काही राजकीय घराण्यांचा प्रभाव राहिलाय. त्यामध्ये विखे आणि थोरात कुटुंब अग्रणीवर आहे, कारण या दोन्ही नेत्यांनी विविध सरकारमध्ये महत्वाची खाती सांभाळली आहेत. विशेष म्हणजे हे दोन्ही नेते काँग्रेसमध्ये असतानाही त्यांच्यात सुप्त राजकीय संघर्ष धुमसत होता. आता सुजय विखेंनी राहुरी आणि संगमनेर विधानसभेतून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत सुजय विखे कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवतात याकडे जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. हरीश दिमोटेसह bureau report, news eighteen Lokmat, Ahmednagar.
आणि.